मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता 31 ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 2000 पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता 31 ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे या ठिकाणी 2000 पार. पण इथून 31 ऑक्टोबरपर्यंत आता आपल्या सर्वांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे इथून 31 ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 2000 पार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार इथून 31 ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 2000 पार. पण इथून 31 ऑक्टोबरपर्यंत आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे इथून 31 ऑक्टोबरपर्यंत आता कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 2000 पार. आणि जर कांद्याचा बाजारभाव हा 31 ऑक्टोबरपर्यंत 2000च्या आसपास पोहोचला तर मग तिथं आपण कांदा हा विकायला पाहिजे की थांबायला पाहिजे, कशात होऊ शकतो फायदा? चला या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला कांद्याचा जो बाजारभाव आहे तो मागच्या काही दिवसात सुधारलाय. कांद्याची दर पातळी ही सध्या 1300 ते 1500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचली आहे. तरी देखील इथून पुढचं जर आपण संपूर्ण गोष्टी व घडामोडी जाणून घेतल्या तर इथून 31 ऑक्टोबरपर्यंत जो उन्हाळी कांदा आहे तो जवळपास संपुष्टात येणार आणि जो खरीप हंगामातील पावसाळी कांदा आहे तो यंदा फार कमी येत आहे आणि फार कमी येत राहणार. याच्यामुळे कांद्याचा जो पुरवठा आहे तो फार डिस्टर्ब आहे आणि नवीन कांदा येण्यासाठी आता आपल्याला फेब्रुवारी महिन्याची वाट बघायला लागेल, कारण नवीन कांदा आता लागवड होईल आणि त्यानंतर तो येईल, तर तोपर्यंत आपल्याला आहे तो स्टॉक आणि जो काही खरीप हंगामातील निघेल तो कांदा, तर या दोघांवरती अवलंबून राहणे. आणि दुसरीकडे बांगलादेशची कांदा खरेदी वाढणार, नेपाळची कांदा खरेदी वाढत आहे आणि भारतात म्हणजे आपल्या देशात सुद्धा कांदा हा आता इथून पुढे जास्त लागत असतो हिवाळ्यामध्ये. तर याचा अर्थ असा आहे की बाबा मागणी आणि पुरवठ्यात आता गॅप निर्माण होणार, कारण लक्षात घ्या चातुर्मास पण आता संपत आलाय, म्हणजे जे काही व्रतवैकल्य असतात ते सुद्धा आता संपुष्टात येतं, हिवाळ्यात तसं काही नसतंय. आणि या सर्वांमुळे आपल्याला जे आहे ती कांद्याची Market उभारी घेताना दिसणार. एकीकडे मागणी वाढणार, दुसरीकडे पुरवठा घटत जाणार आणि हीच अनुकूल संधी असणार कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यासाठी. आणि कुठेतरी याच्यामुळंच कांद्याचा जो बाजारभाव असणार आहे तो आपल्याला या ठिकाणी 31 ऑक्टोबरपर्यंत 2000 पार जाताना नक्की दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटतंय आपण दिवाळीच्या अगोदर तर कांदा विकूच नका. तोपर्यंत जर आपल्याकडे लो क्वालिटीचा कांदा असेल तरच विका, बाकी कांदा शिल्लक ठेवा. तुम्हाला 31 ऑक्टोबरपर्यंत 2000चा दर मिळण्याची दाट शक्यता आहे, त्यानुसार विचार करून विक्रीचा निर्णय घ्या, एवढीच आपणास विनंती. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.